बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवल्याचे ग्रामदैवत महाकाली महासरस्वती महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेच्या यात्रा उत्सव करता येवल्यातील कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झाले असून या मंदिर परिसरात तीन हजार भाविक घटी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. तर भाविकांना नवरात्र काळात दर्शन घेता येईल याकरता देवीचे मंदिर साडे बावीस तास खुले राहणार असून शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान, नाशिक जिल्ह्याचं वैभव कोटमगाव आणि या येवला तालुक्याचं पंचक्रोशीचं आराध्य दैवत म्हणजेच कोटमगावची जगदंबा माता. ह्या जगदंबा मातेचा शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधी कालावधीमध्ये संपन्न होत आहे. या देवीचं वैशिष्ट्य असं का हे स्वयंभू स्थान असून नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व दूरवर याची ख्याती पसरली असल्यामुळं येथे यात्रेच्या काळात लाखो भाविक दर्शनासाठी ये जा करत असतात. त्यांच्या दर्शन सुलभ व्हावं, सहज व्हावं यासाठी ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. दर्शन रांगेची निर्मिती केलेली आहे. तसेच नारळ फोडण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे.
शारदीय नवरात्राला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होत आहे. त्या तयारी आमची जवळजवळ पूर्ण झालेली आहे. त्या तयारीमध्ये महिलांसाठी भक्तनिवास आहे घटी बसण्यासाठी. त्यां मै घटी बसणाऱ्या महिलांना दोन वेळेचं फराळाचं आपण ह्याच प्रांगणात देतो, ते मी मोफत देतो. तसेच पोलीस बंदोबस्त चोख आहे. महिला आणि पुरुष या दोन्हीच्या स्पेशल रांगा आहे. दर्शना कुठल्याही भाविकाला त्रास होणार नाही.
या वर्षीचा शारदीय नवरात्रोत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. देवस्थान अ, विश्वस्त मंडळाच्या वतीने यात्रेची तयारी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी आपण मंदिर परिसरात वीस आणि भक्तनिवास परिसरात वीस असे एकूण चाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. तसेच आपल्याकडे ज्या घटी बसणाऱ्या महिला असतात त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था, आरोच्या पाण्याची व्यवस्था, तसेच त्यांच्या मनोरंजनासाठी आपण अ, नऊ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
श्री क्षेत्र कोटमगाव येथील श्री जगदंबा माता, महाकाली, महालक्ष्मी, मा सरस्वती या त्रिगुणात्मक अशा अ, जगदंबेच्या दर्शनासाठी सालाबादप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सवाची पूर्ण जी काही तयारी आहे ती पूर्णत्वास गेलेली आहे. इथे भाविक लोक, जे आमच्यासारखे भाविक लोक आहेत, ते पूर्ण येवले तालुक्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातूनच नव्हे तर पूर्ण जगभरातून इथे भाविक लोक पूर्ण श्रद्धा भावाने इथे येत असतात आणि जगदंबा मातेची कृपादृष्टी व्हावी म्हणून ते नवस करत असतात. अशा स्वरूपाची ही जगदंबा येवल्यामध्ये कोटमगाव येथे स्थित आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.